नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा असा बटाट्याचा पराठा. त्यासाठी कोणकोणत्या साहित्याची गरज लागते ते आपण पाहूयात. मीडियम साईजचे चार बटाटे उकडून घेतलेले आहेत. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. अर्धा इंच आलं घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. कढीपत्ता घेतला आहे. फोडणीसाठी मोहरी, जिरे आणि हळद घेतली आहे आणि पराठा भाजण्यासाठी तूप घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामधून हिरव्या मिरच्या, आलं आणि कोथिंबीर बारीक करून घेऊयात. बारीक केलेलं वाटण आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता खिसणीच्या साहाय्याने आपण बटाटा खिसून घेणार आहोत. खिसणीच्या ऐवजी तुम्ही मॅशरच्या साहाय्याने बटाटा मॅश करून घेऊ शकता. अशा प्रकारे सर्व बटाटे आपण खिसून घेऊयात. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी, जिरे घालून घेऊयात. मोहरी, जिरे चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊयात. तसेच आता तयार केलेले मिरचीचे वाटणही घालून घेऊयात. ते चांगलं परतून झालं की त्यामध्ये हळद घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये चवीनुसार मीठही घालायचे. हे चांगलं हलवून घेऊयात. ते चांगलं परतून झालं की त्यामध्ये किसलेला बटाटा जो आहे तो घालून घेऊयात. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. ते परतून झालं की त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. अशा प्रकारे बटाट्याचं सारण बनवून झालेलं आहे. आता हे सारण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. गव्हाच्या पिठाचा छोटासा गोळा करून थोडासा लाटून घेणार आहोत. पुरण भरतो त्याप्रमाणे आपण त्यामध्ये बटाट्याचं सारण भरून घेणार आहोत. सारण थोडंसं जास्त प्रमाणात घालायचं म्हणजे पराठा चवीला चांगला लागतो.
हळूवार अलगद हाताने आपल्याला पराठा जो आहे तो लाटून घ्यायचा आहे. आपला जो पराठा आहे तो लाटून तयार झालेला आहे. पराठ्याची जी साईज आहे ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तवा गरम झाला की त्यावरती थोडंसं तूप घालून घ्यायचं. पराठ्याच्या दोन्ही साईडला तूप लावून पराठा मस्तपैकी भाजून घ्यायचा. तुपामुळे पराठा चवीला टेस्टी लागतो. अशा प्रकारे बटाट्याचा पराठा बनवून तयार झालेला आहे. आपण बटाट्याचा पराठा लोणचे, केचप किंवा दह्यासोबतही आवडीने खाऊ शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.